लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांचा Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबतचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी भाजप आमदार नितेश राणे यांनी आज बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. नितेश राणेंच्या आरोपांना सुधाकर बडगुजर यांनी नाशिकमध्ये प्रत्युत्तर देत पलटवार केला. सुधाकर बडगुजर यांनी आज नाशिकमध्ये काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली असून कुठल्याही चौकशीला तयार आहे असं म्हणत सुधाकर बडगुजर यांनी नितेश राणेंचे सर्व आरोप हे फेटाळून लावलेले आहे. तर हा व्हिडिओ मॉर्फ केलेला असू शकतो असं देखील सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय.
पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत, मला असं वाटतं त्यांनी योग्य माहिती घेतली नाही. माहिती जर घेतली असती, 2016मध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही 14-15 दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटेल होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. 15 दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एकसुद्धा साधी NC दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले.
बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर 92-93मध्ये अटक झाली असेल ना. मग 2016मध्ये मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते, तर त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मलासुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे, ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा? देवेंद्र fadnvis आंनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी. तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तर माहीत नाही.
आता आपली पुढची भूमिका काय आहे?
आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो 14 दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे. त्या व्यतिरिक्त काही
भाऊ, हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकतं. आणि पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, मग ते माहिती घेतील ना, माहिती काढतील ना. तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना.
भाऊ, तुम्ही नारायण राणेंवरती गुन्हा दाखल केला होता, कुठे?
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.